सुस्वागतम. आज या ठिकाणी सावडाव गावामध्ये श्री गणेश मंदिर या ठिकाणी आज गणेश मंदिराचा वर्धापन दिन, साधारण तिसरा वर्धापन दिन इथे या साध-, मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. झगडे कुटुंबियांच्या पुढाकाराने, सर्व गणेश भक्तांच्या पुढाकाराने आज या ठिकाणी मोठ्या थाटामाटात आज इथे मोठा उत्सव साजरा होत आहे. तरी त्यानिमित्ताने आम्हाला म्हणजे गांगेश्वर प्रासादिक भजन मंडळ सावडाव पुजारेवाडी यांना आज या, या ठिकाणी या गणरायाचे नामस्मरण करण्याची सुसंधी दिल्याबद्दल सर्वप्रथम मी सर्व गणेश भक्तांचे आमच्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. गणरायाला वंदन करून, रंगदेवतेला आवाहन करून, सरस्वती मातेला अभिवादन करून मी माझ्या भजनरूपी सेवेला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
गणाधीश देवेश देवाधिकांचा देवेश देवादिकांचा, गणाधीश देवेश देवादिकांचा. प्रभो विघ्नहर्ता कृपाळू दयेचा. प्रभो विघ्नहर्ता कृपाळू दयेचा. असे प्राण हा सर्व विद्या कलांचा. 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 गुरुराज बल्लाळ सर्व सुखाचा. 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 ओम गं गं गणपतये नमः.
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ श्री विघ्नहर्ता वक्रतुंड श्री गणपती गजानन श्री रामेश्वर श्री गांगेश्वर परमपूज्य भालचंद्र श्री सत्यनारायण पावणा देवी माते तुझा रंगदेवते माते तुझा हरी हर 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 बजरंग छत्रपती शिवाजी गणपती बाप्पा. सा ग सा सा ग प ग सा सा ग प ध नि ध सा सा नि ध प ग प ध नि ध प ग प ध सा आ आ गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नाच नाच रे दया घना, वाजे मृदुंग टाळ वीणा, तेरे नाचत गौरी वाजे मृदुंग टाळ वीणा, हे नाचत गौरीशा. आ आ जय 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 गणराज गणपती. आ जय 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 गणराज गणपती. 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 या विश्वाचा अधिपती, या विश्वाचा अधिपती, या विश्वाचा अधिपती, या विश्वाचा तू अधिपती, या विश्वाचा तू अधिपती, या विश्वाचा तू अधिपती. या विश्वाचा तू अधिपती, या विश्वाचा तू अधिपती. जय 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 गणराज गणपती. जय जय व्यापुनी उरला सर्व चराचर, व्यापुनी उरला सर्व चराचर. व्यापुनी उरला सर्व चराचर, व्यापुनी उरला सर्व चराचर. ग प ध नि ध प ग प ध सा, ग प ध नि ध प ग प ध नि ध सा सा नि ध प आ आ व्यापुनी उरला सर्व चराचर, व्यापुनी उरला सर्व चराचर, व्यापुनी उरला सर्व चराचर. तुझीच सत्ता या जगतावर, तुझीच सत्ता या जगतावर, धावत ये विघ्नहराया, धावत ये विघ्नहराया, धावत ये विघ्नराया, धावत ये विघ्नराया, धावत ये विघ्नहराया, धावत ये विघ्नहराया, धावत ये विघ्नराया, धावत ये विघ्नराया. तुझी मोरया तुझी गुणपती, तुझी मोरया तुझी गुणपती, मोरया तुझी गुणपती, मोरया तुझी गुणपती, तुझी मोरया तुझी गुणपती, या विश्वात तू अधिपती, या विश्वात तू अधिपती, या विश्वात तू अधिपती, या विश्वात अधिपती. जय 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 नि सा रे म प रे सा. नि सा रे ग म ध नि ध सा सा नि ध म ग रे सा. आ आ
गाडी कणकवली जाणार आहे, फोर व्हीलर जाणार का?
आ
चला, आराम बाई जाते, जाणार तर जा.
सुंदर ते ध्यान. आ
नाही, ते रस्त्यावर उतरून घराकडे पाठवले, ते घेऊन येतील मला.
आ स्वरगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला. स्वरगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला. गत गत जन्मा.